त्यांना दोनशे रुपयाचं बक्षाला आपल्या मनापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या. दोनशे या ठिकाणी प्रेक्षणीय लढा सुटले. दोघात लढा चालू आहे. अलीकडे रावण आहे, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, पक्षाची गाडी. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत भैयाने ताप टाकला शेवटला खाडीचा पक्षा. आता झाल्या बिंजोड शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली आणि बाबा खाडे यांचा या ठिकाणी पक्ष पाहिला आणि पक्ष या ठिकाणी बिंजोडचा मानकरी ठरला. सुंदर गाडी पाहिली भैया ड्रायव्हरला. गाडी आज या ठिकाणी बिंजोडची मानकरी ठरली.